नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण बघतो अगदी बाजारात मिळते तशी परफेक्ट प्रमाणात दुधापासून बनवलेली कुल्फी. फक्त यात आपण दुधाचंच मिश्रण वापरलेलं आहे, कोणतेही साहित्य वापरले नाही आहे. चला तर मग आपण कुल्फी रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण कुल्फी बनवायला सुरुवात करू. आज आपण करणार आहोत दुधाची कुल्फी. तर त्यासाठी मी गॅसवर अर्धा लिटर दूध तापवण्यासाठी ठेवलं आहे आणि गॅस मोठा आचेवर केला आहे. मी यामध्ये साहित्य दाखवलेलं नाही आहे, कारण आपल्याला फक्त दुधापासूनच कुल्फी बनवायची आहे. त्यामुळे आपल्याला तीनच गोष्टी यामध्ये समाविष्ट कराव्या लागतील. दुधाला अशी एक छान उकळी काढून घ्यायची आहे. मस्त उकळी आली आहे. आता आपल्याला गॅस करायचा मध्यम आचेवर. तुम्ही बघू शकता इथं मी फुल फॅट आणि क्रीमी म्हशीचं दूध घेतलं आहे. आपल्याला कुल्फी बनवताना असं घट्ट दूधच वापरावं. 7 ते 8 मिनिटं आपण हे दूध चांगलं आटवून घेऊया. तुम्ही बघू शकता मी 7 ते 8 मिनिट मस्तपैकी दूध आटवून घेतलं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता. आता यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे साखर घालून घ्यायची आहे. अर्धा चम्मच इतकी वेलची पूड घालून घ्यायची आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे 5 ते 6 मिनिटं. तुम्ही बघू शकता मी 5 ते 6 मिनिटं मस्तपैकी असं दूध आटवून घेतलं आहे. आपल्याला गॅस करायचा आहे आता बंद. क्रीमी झाला आहे. आता आपण हे मिश्रण थंड होण्यासाठी 10 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. 10 मिनिटानंतर आपलं दुधाचं मिश्रण पूर्णपणे असं थंड झालं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलं आहे. दुधाची कुल्फी करण्यासाठी मी फक्त 3च साहित्य यामध्ये वापरले आहे. आपल्याला फक्त साखर आणि वेलची पूड लागते आणि दूध. तुम्ही हवं तर यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे हवं ते तुम्ही यामध्ये घालू शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये या प्रकारचे चहाचे कप अवेलेबल असतात. तुम्ही बघू शकता या प्रकारचे असे चहाचे कप आपल्याला घ्यायचे आहेत आणि चहाचे पेपर कपसुद्धा वापरले तरी काही हरकत नाही. आता कुल्फी सेट होण्यासाठी आपण यामध्ये चहाच्या कपामध्ये सेट करणार आहोत आणि हे पेपर कप आता आपण यामध्ये हे दुधाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे.
बघा किती क्रीमी झालं आहे, चवीला भन्नाट लागते ही कुल्फी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता मी चहाच्या कपमध्ये घालून घेतलं आहे. आपल्याला दोनच कुल्फ्या मस्त सेट होतात. दोनच कुल्फ्याचं मिश्रण झालं आहे, त्यामुळे आपल्याला या पेपर कपची गरज नाही आहे. मी यामध्येच बनवले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पेपर कपमध्ये सुद्धा बनवू शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये प्लास्टिकची पिशवी अशी किराणा मालाची अवेलेबल असतेच, मी तीच वापरते. आपल्याला यामध्ये असं कवर करून घ्यायचं आहे आणि रबर बँडने याला बांधायचं आहे. जर रबर बँड नसेल तर त्यावेळेस काय करायचं, या प्रकारचा असा धागा घ्यायचा आहे आपल्याला आणि या धाग्याने आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे. मी बांधून घेते हे. तुम्ही बघू शकता मी इथं धाग्याने टाईटली बांधून घेतलं आहे. रबर बँड नसेल तर अशा वेळेस धागा वापरायचा, त्याने छान बांधल्या जाते. आता यावर स्टिक घालून घ्यायचे आहे, पण त्याआधी आपल्याला सुरीने याला असं थोडं मध्यभागी कट करून घ्यायचं आहे. बघा मी मस्त असं कट करून घेतलं आहे. आता यावर आपल्याला आईस स्टिक घालून घ्यायची आहे. यामध्ये मी घालून घेते. तुम्ही बघू शकता या प्रमाणात अर्धा लिटर दुधामध्ये आपल्या दोन कुल्फ्या तयार होतात, तेही एकदम क्रीमी बनतात मस्त असं. आता हे सेट होण्यासाठी आपल्याला 7 ते 8 तासासाठी फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचं आहे किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा हे सेट होण्यासाठी ठेवून देऊ शकता. फ्रीजमध्ये जिथं बर्फ जमा होत तिथं आपल्याला ही कुल्फी सेट करण्यासाठी ठेवायची आहे. याच्यावर आईस क्रिस्टल जमतील नाही. आपण यामध्ये प्लास्टिकची पिशवी बांधली आहे. आता आपण हे 7 ते 8 तासासाठी फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून देऊया. बघा इथं 7 ते 8 तास झाले आहेत. मी कुल्फी फ्रीजमधून बाहेर काढली आहे, याचा धागा सोडून घेतला आहे. आता आपण प्लास्टिकची पिशवी काढून बघूया. बघा मस्त अशी आपली कुल्फी सेट झाली आहे. आता आपल्याला हे थोडी पाण्यात बुडवून घ्यायची आहे. हे बघा मी इथं हाताने अशी प्रेस करून घेते, ज्याने का होईल आपली कुल्फी सहज निघून जाईल. थोडी पाण्यात बुडवून घ्यायची आहे, बाजूला ठेवून देऊया. आणि दुसरी कुल्फीसुद्धा या प्रकारे अशी हलवून घ्यायची आहे आणि पाण्यात बुडवून घ्यायची आहे. आता आपण हे कुल्फी काढून बघूया आणि दुसरीसुद्धा कुल्फी मी काढून दाखवते. बघा किती सहज आणि पटकन निघते. आपण बाहेरून जी कुल्फी आणतो परफेक्ट तशीच झाली आहे. वेळ वाया न गमावता कुल्फी मेल्ट होऊ लागली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी पदार्थ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.